आज आपण चिकनचा रस्सा बनवणार आहोत आणि त्यामध्ये बटाटा घालणार आहोत. आमच्या आगरी पद्धतीत ही रेसिपी खूप खूप फेमस आहे. त्यासाठी आपल्याला पातेल्यामध्ये तेल घालून त्यामध्ये खडा मसाला घालून घ्यायचा आहे. एक कांदा उभा चिरून घालायचा आहे. कांदा गुलाबीसर रंगाचा परतला की यामध्ये आपल्याला हळद घालून घ्यायची आहे. अर्धा चमचा हळद आणि 2 मोठे चमचे मी आमचा आगरी मसाला घातलेला आहे. आपण आपला जो कोणता घरगुती लाल तिखट असेल तो घालू शकतो. सर्व मंद आचेवर एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये 500 ग्रॅम म्हणजेच अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घालायचं आहे आणि मी इथे एक मोठा बटाटा घातलेला आहे. बटाट्याचे साला काढूनसुद्धा घालू शकतो किंवा नाही काढले तरीही चालेल, असा नुसताच आपण कापून घालू शकतो. सर्व छान एकजीव करून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला पातेल्यावर झाकण ठेवून गॅस मंद आचेवर ठेवून 5 मिनिटे वाफ काढायची आहे. एकीकडे आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण सुकं खोबरं गॅसवर भाजून घ्यायचं आणि एक कांदाही गॅसवरच भाजून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, 1 ते 2 हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर घालून थोडंसं पाणी घालून याचं आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण पातेल्यावरचं झाकण काढून चिकन पुन्हा सर्व छान एकजीव करून घ्यायचं आणि यामध्ये आपल्याला आता आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. आपल्याला किती रस्सा हवा आहे त्यानुसार पाणी घालून घ्यायचं आणि तयार केलेले जे वाटण आहे ते पूर्ण वाटण घालून घ्यायचं आहे यामध्ये. आता आपण सर्व छान एकजीव करून घेऊ आणि यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. यामध्ये मी माऊली मसाल्यांचा 1 चमचा गरम मसाला घालणार आहे. याच्याने आपल्या चिकनच्या रश्श्याची चव अजूनच वाढेल. तुम्हालाही जर माऊली मसाले यांचे मसाले ऑर्डर करायचे असेल तर मी कमेंट सेक्शनमध्ये यांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही तिथून ऑर्डर करू शकता. आता आपल्याला पातेल्यावर झाकण ठेवून चिकन मीडियम आचेवर 20 मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. 20 मिनिटानंतर झाकण काढायचं आहे आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. आपला मस्त चमचमीत चिकनचा रस्सा खाण्यासाठी तयार झालेला आहे. गरमागरम भात, त्यासोबत चिकनचा रस्सा आणि त्यावर हा बटाटा, वरून लिंबाचा रस आणि त्यासोबत कांदा. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला आपली रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.